लातूरच्या उदगीरमध्ये कामाचे पैसे मागणाऱ्या कामगाराला कंत्राटदाराकडून कंत्राटदाराने जबर मारहाण केल्याने मजुराचा मृत्यू, कंत्राटदारावर गुन्हा दाखल करण्याची नातेवाईकांची मागणी. लातूर जिल्ह्यातील उदगीरमध्ये कामाचे पैसे मागण्यासाठी केलेल्या मजुराला कंत्राटदाराकडून जबर मारहाण करण्यात आली आहे. या जबर मारहाणीत कामगाराचा मृत्यू झाला आहे. तानाजी बाबुराव सोनकांबळे वय 40 वर्ष असं मयत झालेल्या मजुराचं नाव आहे. तर कंत्राटदार मेहराज पटेल असे मारहाण करण्यात आलेल्या व्यक्तीचे नाव आहे. मेहराज पटेल हा तानाजी सोनकांबळे याला आपल्या कामावरती 24 तास राबवत होता. त्याला दारू आणि जेवण दिलं जात होतं. गेल्या 8 दिवसांपासून मजुराला आपल्या कामाचे पैसे मिळाले नव्हते. त्यामुळे त्याने कंत्राटदाराकडे पैशांची मागणी केली असता कंत्राटदाराला राग अनावर झाला आणि त्यांनी मजुराला बेदम अशी मारहाण केली आहे. त्यात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मृतदेह लातूरच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आला आहे. जोपर्यंत कंत्राटदारावरती गुन्हा दाखल केला जात नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेतला जाणार नाही असा पवित्रा नातेवाईकांनी घेतला आहे.
मजुरी देना गेलं तर मी म्हणले राहू दे बाबा, जाऊन त्याच्या कामावर. म्हणले तर नाही नाही, मला हाजरी दिल्याशिवाय मी कामाला जाणार नाही. त्यांना आले आणि का म्हणले, तुला कुठंच मी काम करू देणार नाही, तुझे हात पाय तोडतो, हात पाय तोडतो. म्हणल्यावर माझे लेकरू कामाला गेलं नाही भिवून, तर त्याने तसलं करून आज 2 दिवसात तर तसलं करून वाट लावून दिले. माझ्या बाळाला लई मारले त्यानं.
कुठं कामाला जात होता तुमचा मुलगा?
इथे लातूरला आलता कामाला.
कोणत्या गुत्तेदाराकडून?
ते पठाण सर म्हण काय, पठाण पाटील काय तर आहे त्यांचं नाव, त्यांनी आले.
मिराज पठाण.
मिराज पटेल आहे म्हण त्याचं नाव, मला तर काय माहित आहे. मिराज पटेलकडे चाललो म्हणलं होतं लेकरानं.
किती दिवसापासून चालले होते?
महिनाभर करला तर पुन्हा ते काही पैसे देना गेला आणि मी जायना आई म्हणलं, मला घरी बायको पैसे मागलेल्या, मी जायना म्हणलं. त्यांनी म्हणलं तू कामावर चल, तुझ्या घरी पैसे देतो, आणि पैसे द्यायचे नाही तर कामावर न्यायचे, दारू पाजवायचे, जेवाय द्यायचे आणि तिथंच पडून राहा म्हणते रात्रंदिवस.
मग आता तुम्ही बॉडी ताब्यात घेणार आहेत का नाही?
घेणार नाही त्यांना. आता गुन्हा दाखला झाल्याशिवाय आम्ही बॉडीला हातच लावणार नाही.
घेणार नाही आम्ही. मला गुन्हा दाखल लेकराचा मजा झाल्याशिवाय मी घेणार नाही. मला काय केलंय कसं केलंय
आम्हाला बॉडी हातात घ्यायचीच नाही.
मला जावल्याशिवाय मी देणार नाही.
त्यांना जसा मार आहे होता तसं त्यांना पण आम्हाला बघायचं आहे.
माझ्या बाळाला मारल्यास का त्याचं कधी बरं होणार नाही. माझ्या पोटातल्या बाळाला मारल्यास, त्याला 2 लेकरं आहेत.
आम्हाला गुन्हा दाखल झाल्याशिवाय बॉडीला अजिबात हात लावायचा नाही.
आम्ही घेणार नाही आता. 2 लेकरं आहेत, 2 लेकरं आहेत त्याला.
न्याय भेटल्याशिवाय काहीच करणार नाही आम्ही. त्याच्यामुळे मारले काय नाही सगळं पाहिजे.
त्यांनी मारतो म्हणून धमकी दिले तर मारलेच
कधी दिली धमकी?
त्याला. 2-4 दिवस झाले घेतल ते, त्याला सोडत नाही म्हणले. मग त्यांनी गेले की त्याने मारूनच पाठवून दिले 4 दिवसामध्ये. तर
पैसे मागलेल्यामुळं कामाचे आणि नाही तर हजेरी देत नाही तुम्ही,
मजुरी
एक मिनिट, काय झालं?
जेवण आणि दारूच देता, त्याच्यामुळे त्यांनी मारले.
झालं.
तानाजी सोनकांबळे मिराज पठाण कामाला नेत होते. त्यांनी धमकी घालत होते. दारू आणि फक्त जेवणच देत होते, त्यांना हजरी देत नव्हते. हेने हजरी मागाय गेले की मला हजरी का देत नाही, माझं घर चालवावं लागतं म्हणलं तर त्यांनी म्हणले की फक्त जेवण आणि दारूच भेटणार तुम्हाला, हजरी नाही भेटणार म्हणले. तर ह्यांना घेऊन गेले आणि तिथं मारहाण केले. आणखी म्हणत होते आणि तू जर कामाला येत नसलास तर तुझे हातपाय असेच दुसरीकडे कामाला न जाऊ देता असं आम्ही करतो असं म्हणत होते म्हण. आणि त्यांनी केलेच 8 दिवसामध्ये त्यांना नेऊन आणि त्यांनीच मारलेत म्हण. त्यांनी मला सांगितले जीव जाण्याच्या अगोदर आदल्या दिवशी सांगितले, मिरज पठाणीच मला दोघा तिघांनी मारले म्हणून सांगितले की मी नाही भेटल्याशिवाय मी बॉडीला हात लावू देणार नाही आणि काही करू पण देणार नाही. हे नाही पाहिजे. एक मुलगा एक मुलगी आहे मला.